भारतीय संस्कृती आणि विज्ञान तसेच महापुरुषांच्या आदर्शावर मार्गक्रमण करत पाथर्डी स्थित द बुद्धिस्ट इंटरनॅशनल स्कूलच्या विद्यार्थ्यांची जडणघडण होत आहे. संस्थेचे अध्यक्ष सिद्धार्थ इंगोले आणि उपाध्यक्षा कल्पना इंगोले यांच्या मार्गदर्शनाखाली इंग्रजी माध्यमाच्या या स्कूलच्या वार्षिक स्नेहसंमेलनाचे आयोजन नभांगण लॉन्समध्ये आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून भंते विनयप्रिया बोधी, भंते धम्मरक्षित, निवृत्त पोलीस उपायुक्त जगदीश तायडे, किंडर हाऊस किड स्कूलचे अध्यक्ष विजयानंद गिरी सौगिरी, शिक्षण विभागाचे निवृत्त उपसंचालक रामचंद्र जाधव, उत्तमराव आढाव, चंद्रकांत गायकवाड, रमेश उणवणे, भारत बागुल, भरत यशवंते उपस्थित होते. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या प्रसंगी सिद्धार्थ इंगोले आणि कल्पना इंगोले यांच्या हस्ते पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. यानंतर धम्मवंदनेनं स्नेहसंमेलनास प्रारंभ झाला. तत्पूर्वी संचालिका कल्पना इंगोले यांनी दी बुद्धिस्ट इंटरनॅशनल स्कूलविषयी माहिती दिली. जी मुले अनाथ आहेत त्यांना मोफत शिक्षण दिलं जाईल, असंही त्यांनी सांगितलं.
फेब्रुवारी 2024 रोजी आपला स्कूलचा ॲन्युअल फंक्शन हा इथे संपन्न होत आहे आणि आपली स्कूल ही 2014पासून पाथर्डी येथे चालू केलेली आहे. आपल्या स्कूलमध्ये जवळपास 170 विद्यार्थी हे शिक्षण घेत आहेत. तसेच नर्सरी टू 10 स्टँडर्डपर्यंत ॲडमिशन दिल्या जाते आणि CBSE pattern हे शिकवल्या जाते. खूप कमी फीसमध्ये शिक्षण दिल्या जाते. CBSE पॅटर्नचं शिक्षण दिलं जाते. शिक्षणासोबतच ॲक्टिव्हिटीसुद्धा घेतल्या जातात. ॲक्टिव्हिटीमध्ये डान्स, कराटे, योगा, लाठीकाठी, लेझिम इत्यादी ॲक्टिव्हिटी करून घेतल्या जातात आणि महापुरुषांच्या विचारावर चालण्यासाठी मुलांना नेहमी प्रेरित केल्या जाते. आपली स्कूल ही बुद्धिस्ट इंटरनॅशनल स्कूल ऑल महाराष्ट्रामध्ये सुद्धा अशी स्कूल नाही आहे. बाबासाहेब म्हणतात, संपत्ती कमावण्यापेक्षा मुलांची लायकी वाढवा आणि लायकीच वाढवायची असेल तर बुद्धिस्ट स्कूलशिवाय पर्याय नाही, असं मी बोलते. ज्या विद्यार्थ्यांना मम्मी पप्पा नाही, अशा विद्यार्थ्यांचं शिक्षण आपण स्कूल करतो, म्हणजे बुद्धिस्ट इंटरनॅशनल स्कूल करते. त्यांचा खाण्यापिण्याचा खर्च, युनिफॉर्मचा खर्च सर्व स्कूल करते.
बुद्धिस्ट स्कूलमध्ये विद्यार्थ्यांनी जी प्रगती साधली त्याबद्दल जगदीश तायडे यांनी कौतुक केले.
विद्येचा वापर तुम्ही चांगल्या कामासाठी पण करू शकता आणि वाईट कामासाठी पण करू शकता. याचं उदाहरण म्हणजे स्पष्ट करायचं तर हे आहे की आपल्या सैन्यालासुद्धा शस्त्रांचं ट्रेनिंग असतं, प्रशिक्षण असतं आणि अतिरेक्यांनासुद्धा शस्त्रांचं प्रशिक्षण असतं. जी शस्त्र आपले सैन्य वापरतात, सैनिक, तेच अतिरेकीसुद्धा वापरतात.
फरक इतकाच आहे की सैन्य हे देशाचं रक्षण करायला त्या ज्ञानाचा वापर करतात, तर अतिरेकी हे लोक निष्पाप लोकांना मारण्यासाठी करतात. याच्यासाठी बाबासाहेबांनी हे सांगितलं आहे की विद्या जरी असली तरी आपल्याकडे आपलं चारित्र्य चांगलं असलं पाहिजे. चारित्र्य चांगलं असेल तर ते तुमची विद्या सगळ्यांचं कल्याणासाठी वापरल्या जाते, कामाला येते, नाहीतर ती विनाशासाठीच वापरली जाते.
उपसंचालक कार्यालयातले असो किंवा मंत्रालय स्तरावरचे असो, निश्चितपणे मी आपल्या शाळेला तन मन धनाने मदत करीन एवढं आश्वासन देतो. मला या ठिकाणी बोलावलं, सन्मान केला त्याबद्दल चंद्रकांत गायकवाड सर सुद्धा इथं उपस्थित आहेत, त्यांच्यामुळं सरांची माझी ओळख झाली. सर्व मंडळींचे मी आभार मानतो.
यानंतर विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भगवान गौतम बुद्ध यांच्या जीवनावर आधारित गीते आणि इतर नृत्यांचं सादरीकरण करण्यात आलं. या प्रसंगी नितीन डांगळे, अर्चना जाधव, शशिकांत दाणी, अनिकेत जोंधळे, शरद साळवे यांच्यासह प्रिन्सिपल प्रीती काळे, शिक्षिका दीपिका संसारे, विशाखा जगताप, वनिता मोकळ, अस्मिता घनसावंत, श्रावणी काळे, सुरेखा जमधडे, भाग्यश्री पवार, नेहा चटोले, वामात्स्य वल्डाना, आम्रपाली कांबळे यांच्यासह पालक उपस्थित होते. या प्रसंगी सुनील बागुल यांनी आईच्या वाढदिवशी शाळेत साहित्य भेट दिले, तर जगदीश तायडे यांच्यासह दानशूरांनी शाळेस आर्थिक मदतीचा हात दिला. पाल्यांनी सादर केलेल्या कलागुणांनी पालकही हरखून गेले होते. मनोहर गायकवाड, Disha News, नाशिक.